श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहेत, अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण अर्थातच आज पितृपक्ष पौराणिक कथा म्हणजेच पहा पितृपक्षाविषयी आपण एक कथा ऐकणार आहोत. पहा म्हणजेच आपण ती ऐकल्याने सुद्धा आपण पितृ ऋणातून आपल्याला मुक्ती होईल. तर पहा पुढे आता मी कथा सांगत आहे. आजच्या व्हिडिओत आपण एक पितृपक्षाची कहाणी जाणून घेणार आहोत. एका गावात एक शेटजी राहत होते. ते खूप श्रीमंत व धनसंपन्न होते. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलीचे नाव होते धोदाबाई. त्या मुलीचा विवाह त्यांनी गावातीलच एका मुलाशी करून दिला, परंतु तिची परिस्थिती खूपच गरिबीची होती, म्हणून आईवडील तिच्याकडे लक्ष देत असत. तिला त्यांचाच आधार होता. परंतु काही काळानंतर असे झाले की त्या शेटजीचे आणि त्यांच्या पत्नीचे आकस्मिक निधन झाले. आता घरातील सर्व कारभार मुलगा आणि सुनेच्या हातात आला. तिचा भाऊ खूप चांगला होता, परंतु भावजई तिला नेहमी पाण्यात पाहत असे. तिच्या गरीब परिस्थितीमुळे तिला नेहमी घालून पाडून बोलत असे. एकदा श्राद्ध पक्षाचा महिमा महिना आला तर तिच्या भावाने पत्नीला सांगितले की मी हरिद्वारला जात आहे, तू पितृपक्षादरम्यान माझ्या बहिणीला पंधरा दिवस बोलावून घे आणि तिला दररोज जेवायला दे. त्याने भरपूर किराणा सामान, डाळ, तांदूळ, तेल, तूप सर्व काही आणले आणि हरिद्वारला निघून गेला. त्याच्या पत्नीने विचार केला की माझ्या नंदेचे नाव धोदाबाई आहे व माझ्या बहिणीचे नाव गोदाबाई आहे, तर नंदेला जेवण देत बसण्यापेक्षा माझ्या बहिणीलाच जेवायला बोलावते. असा विचार करून तिने आपल्या बहिणीला पंधरा दिवस माझ्याकडे जेवायला ये असे आमंत्रण देऊन टाकले आणि आपल्या नंदेला म्हणजे धोदाबाईला घरात काम करण्यासाठी व पीठ दळण्यासाठी बोलावून घेतले. धोदाबाई रोज जंगलातून लाकडे जमा करून ती विकत असे आणि त्यावर तिचा उदरनिर्वाह होत असे. परंतु वहिनीने कामाला बोलावले म्हणून लाकडे आणायला ती काय गेली नाही. तेव्हा तिच्या मुलांनी तिला विचारले की तू तर मामीकडे जाशील, मग आम्हाला पिठाचा घाटा आण बनवण्यासाठी पीठ कुठून आणशील? त्यावेळी तिने सांगितले की तिकडे पीठ दळण्यासाठी जात आहे, तर तेथे पीठ दळता दळता हात व कपडे पिठाने भरतील, ते कपडे व हात झटकून जे पीठ निघेल त्या पिठाचा घाटा बनवून तुम्हाला खायला देईल. असे म्हणून ती भावाच्या घरी गेली. तेथे दिवसभर पीठ दळले आणि घरी येण्यास निघाली तर भावजईने सांगितले, ताई श्राद्धाचे काम आहे म्हणून हात धुवून आणि कपडे धट झटकून जा.
म्हणून तिने कपडे झटकले व हात धुतले, मग घरी गेली. त्या दिवशी कपडे व हात झटकून पीठ मिळाले नाही म्हणून त्या दिवशी ते सर्व उपाशीच झोपी गेले. लाकडे गोळायला गोळा करायला गेली असती तर तिच्या घरात चूल पेटली असती, परंतु भावाच्या घरी दिवसभर काम करूनही त्यांना उपाशी झोपावे लागले. दोन चार दिवसांनी पुन्हा भावजईने तिला निरोप पाठविला की उद्या तुमच्या आईवडिलांचे श्राद्ध आहे म्हणून स्वयंपाक करायला लवकर घरी या. तर मुले म्हणाली, आई तू त्या दिवशी मामीकडे कामाला गेली तर त्या दिवशी आम्हाला उपाशी झोपावे लागले, आजही काय उपाशीच झोपायचे का? तर तिने सांगितले, नाही, मी स्वयंपाक करायला गेले की पिठाचे व तांदळाचे हात एका भांड्यात धुईन, ते पाणी घेऊन येईन आणि त्याचा मी तुम्हाला घाटा करून देईन. तर ती तिकडे स्वयंपाकाला गेली. तांदूळ, पीठ, डाळ सगळ्यांचे हात तिने एका भांड्यात धुतले. भावजईने सांगितले की श्राद्धाचे काम आहे, ते पाणी एका खड्ड्यात टाकून द्या आणि तिने ते पाणी एका खड्ड्यात टाकून दिले. त्यानंतर धोदाबाईने सांगितले, वहिनी मी घरी जाऊ का? तर वहिनीने सांगितले, जा, सर्वांचे जेवण झाले की मी बाहेरचे झाड हलवेल, झाड हलले की जेवण करायला या. तिने हो म्हटले आणि घरी गेली. मुलांनी सांगितले, आई पिठाचे व तांदळाचे पाणी नाही आणले का? तिने सांगितले, नाही ना, श्राद्धाचा स्वयंपाक होता ना, म्हणून आज जमले नाही. आज मी मामीने ते पाणी एका खड्ड्यात टाकले. ती दिवसभर झाडाकडे पाहत राहिली, परंतु झाड काही हलले नाही. तिलाही जेवायला काही मिळाले नाही. तिने बाहेरून सात खड्डे उच खडे उचलले व ते घेऊन एका भांड्यात ठेवले व पाणी टाकून ते भांडे चुलीवर ठेवून दिले. मुलांनी सांगितले की आई भूक लागली आहे. तर धोदाबाईने सांगितले की हे खडे शिजले की मग जेवायला देते. मुले भुकेने व्याकुळ झाले व रडता रडता झोपी गेले. तिला खूप वाईट वाटले. ती खूप रडू लाग खूप रडली. तिने विचार केला, आज तरी मी लाकडाची मोळी आणायला हवी होती, तेवढेच चार पैसे आले असते तर मुलांना काहीतरी खायला देता आले असते, मुले अशी उपाशी राहिली नसते. असा विचार करता करता तिचाही डोळा लागला. काही दिवसांनी सर्व पितरी अमावस्या आली. सगळीकडे त्या दिवशी खीरपुरीचा स्वयंपाक केला जात होता. हिच्याकडे पैसे नसल्यामुळे तिला खूप वाईट वाटले आणि ती रडू लागली. तेथे हरिद्वारला तिचा भाऊ त्यावेळी आपल्या पूर्वजांच्या नावाने तर्पण करीत होता. पण पाण्यातून रक्ताचे थेंब पडलेले दिसले. तो घाबरला. त्याने ब्राह्मणांना विचारले, हे काय होत आहे? तर ब्राह्मणाने सांगितले, हा एका सवाष्ण स्त्रीचा तळतळाट आहे म्हणून पाण्यातून रक्त पडत आहे. तुझ्या बहिणीचा हा तळतळाट आहे. तर त्याने ब्राह्मणांना सांगितले, नाही, हे शक्य नाही. मी माझ्या पत्नीला सांगून आलो आहे की पंधरा दिवस माझ्या वहिनीला माझ्या बहिणीला जेवायला बोलाव. तुम्ही हे खोटे बोलत आहात. प तर ब्राह्मणाने सांगितले, मी जे सांगतोय ते अगदी खरे आहे. आता ते मानायचे की नाही ते तुझे तू बघ. तो तर्पण करता करता उठून गेला व तडक घरी निघाला. घरी परतताना त्याला रात्र झाली. रात्री तो एका पिंपळाच्या झाडाखाली झोपला. सर्व पितरी अमावस्या होती म्हणून त्या दिवशी सर्व पित्र त्या पिंपळाच्या झाडावर जमा झाले होते. कोणी म्हणत होते मी खीर खाल्ली, तर कोणी म्हणत होते मी भजे खाल्ले, तर कोणी कढीभात खाल्ला होता, तर कोणी भेंडी गिरकं खाल्ले होते.
कोणी काय तर कोणी काय, परंतु याच्या आई वडिलांनी शेठजी व त्यांची पत्नी फक्त शांत बसून होते. ते काहीच बोलले नाही. त्या दिवशी सर्व पित्र म्हणाले, तुम्ही का काहीच बोलत नाही? तुमच्या घरात खूप धन संपत्ती आहे, तर मग तुम्हाला तर खूप छान छान पदार्थ खायला मिळाले असतील. त्यावेळी ते दोघे बोलू लागले की हो, धन तर आमच्या घरात भरपूर आहे, परंतु इतके असूनही श्राद्धाच्या दिवशी माझ्या मुलीने जेवण केले नाही. आमच्या घरून एक सवाष्ण उपाशी गेली, म्हणून आम्हाला त्या दिवशी काहीही जेवायला मिळाले नाही. मुलगा खाली बसून हे सर्व ऐकत होता. सर्व पित्र एकदम म्हणाले की चला आपण सर्व मिळून धोदाबाईच्या घरी जाऊन तिला धन देऊन येऊ. ते धोदाबाईच्या घरी गेले आणि तिचे दार वाजवले. तर धोदाबाईने सांगितले, मी व माझी मुले उपाशी झोपलो आहोत, मी काही दार उघडत नाही. तर पितृदेव म्हणाले, तू दार तर उघड. तिने झोप झोपेतच दार उघडले. ते तिच्या घरात चारी कोपऱ्यात फिरले व एक काठी तिच्या हातात दिली व तिला सांगितले, सकाळी उठून स्नान करून शुद्ध होऊन घरातील स्वच्छता कर. ही काठी कढईत फिरव, तुझ्या आवडीचा स्वयंपाक तयार होईल. मग तू आणि तुझे मुलं पोटभर जेवण करा. उद्या तू श्राद्धही कर आणि ब्राह्मण भोजनही घाल. तुझ्या जीवनात सुख समृद्धी आणि आनंद येईल. असं म्हणून पितृदेव निघून गेले. सकाळी ती उठली तर घराच्या चारही कोपऱ्यात धनाच्या राशी पडलेल्या होत्या. मग तिने स्नान करून घरातील स्वच्छता केली व ती काठी काठी घेऊन कढईमध्ये फिरवली तर बत्तीस प्रकारच्या भाज्या व छत्तीस प्रकारची पक्वान्ने तयार झाली. तिने व मुलांनी पोटभर जेवण केले. तर तिने विचार केला, पितृदेवांनी मला श्राद्ध करायला सांगितले होते आणि श्राद्धात तर माहेरच्या व्यक्ती जेवण करायला बोलवायला हवे, असा विचार करून भाव भावजईला जेवणाचे आमंत्रण देण्यास गेली. तेथे नेमका तिचा भाऊही हरिद्वारवरून परत आला होता. धोदाबाईने आपल्या बहिणीला सांगितले की मी श्राद्ध घालत आहे, तुम्ही माझ्या घरी जेवायला या. त्यावेळी वहिनीने सांगितले की मी जेवण करायला तर येईल, परंतु मी एकटी नाही, माझा खूप मोठा परिवार आहे. तर धोदाबाईने सांगितले, वहिनी तुम्ही सगळ्यांना घेऊन या. असे म्हणून धोदाबाई निघून गेली. तिच्या बहिणीने विचार केला की काल तर भुकेने पार तडफडत होती आणि आज सर्वांना जेवणाचे आमंत्रण देत आहे. चला सर्वांना जमा करून घेऊन जाऊ. जेवण तर नाही मिळणार, परंतु तमाशा तर बघायला मिळेल. असे म्हणून तिने खूप जणांना जमा केले व धोदाबाईकडे घेऊन गेली. येथे धोदाबाईने कढईत काठी फिरवताच स्वयंपाक तयार होऊ लागला. अशा प्रकारे खूप पदार्थ पंचपक्वान्नाचे भोजन तयार झाले. तिची भावजय घरी आली. तिने तिचे ऐश्वर पाहिले. तिने व तिच्या माहेरच्यांनी सर्व पंचपक्वान्नावर आडवा हात मारला. सर्व पोटभर जेवले. गप्पा गोष्टी झाल्या. हसत बोलत ते घरी आले. दुसऱ्या दिवशी तिने आपल्या नंदेला घरी बोलवा बोलावलं जेवायला आणि तिने तिच्या मुलांनाही घेऊन यायला सांगितले. तिने उंची शालू परिधान केला, दागदागिने घातले, मुलांनाही नवीन कपडे घातले आणि त्यांच्या खिशात काजू बदाम सुकामेवा दिला व मामांकडे जेवण करायचे नाही, सुकामेवाच खायचा सांगितले. नणंद आलेली पाहून तिने तिला बसायला पाट दिला, पंचपक्वान्नाचे जेवण दिले, मुलांनाही ताटे वाढले. तर धोदाबाईने सांगितले, वहिनी आणखी एका रिकामे ताट आणि ताट आण. वहिनीने सांगितले, अहो ताई, जास्त काहीही वाढलेलं नाही. त्यातूनच काहीच काढू नका. ते सर्व खाऊन घ्या. तर धोदाबाईने सांगितले, नाही वहिनी, मला अजून एक रिकामे ताट हवे आहे. तर वहिनीने एक रिकामे ताट आणून दिले. धोदाबाईनं त्या ताटात आपले सर्व दागिने काढून ठेवले व त्यावर एक एक मिठाई ठेवू लागली. भाऊ भावजई हे सर्व प्रकार पाहत होते. मुलेही जेवण न करता खिशातून सुकामेवा काढून खाऊ लागले. त्यावेळी भावजईने सांगितले, ताई, तुम्ही हे काय करत आहात? जेवण काय करीत नाही? त्यावेळी तिने सांगितले, तू ज्यांना जेवायला बोलावले त्यांना खाऊ घालते आहे. मी श्राद्धाच्या दिवशी पोटभर जेवले. तिने खाली मान घातली. धोदाबाई म्हणाली, त्या दिवशी मी दिवसभर काम केले, त्यामुळे मी लाकडे आणायला जाऊ शकले नाही. मला व मुलांना उपाशी झोपावे लागले. तुम्ही म्हणालात की मी झाड हलवीन, मग तुम्ही जेवायला या. मी दिवसभर वाट बघितली, परंतु झाड हललेच नाही. आता माझ्याकडे पैसा आला आहे. त्या पैशाला पाहून तू मला जेवायला बोलावले आहे. हे न समजण्याइतकी मी मूर्ख नाही. भाऊ हे सर्व ऐकत होता, परंतु तो काहीही बोलला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तो आपल्या पत्नीला म्हणाला, अगं अगं, तुझ्या माहेरी खूप मोठी आग लागली आहे आणि तुझ्या आईवडिलांच्या कपडे, अन्न, धान्य सर्व काही जळून गेले आहे. म्हणून तुझ्या माहेरी घेऊन जाण्यास काहीतरी दे. तिने गाडी भरून गहू, तांदूळ, कपडे, तुपाचे व तेलाचे डबे, गूळ, साखर असे सर्व भरून दिले व एका पेटीत रत्ने भरली आणि आपल्या मुलाकडे देत म्हणाली, ही पेटी फक्त आजीकडेच दे. ती गाडी घेऊन तिचा पती निघाला आणि धोदाबाईच्या घरासमोर गाडी उभी केली. त्यांचा मुलगा म्हणाला, हे तर आजीचे नाही, आत्याचे घर आहे. तर त्याने सांगितले, मला तहान लागली आहे. असे म्हणून तो खाली उतरला व बहिणीच्या घरी सर्व सामान उतरले. मुलाच्या हातून ती पेटी घेतली आणि बहिणीला दिली. येथे तो मुलगा पळत पळत घरी आला व आईला सर्व काही सांगितले. मग आई खूप चिडली, जोरजोरात रडू ओरडू लागली. पती घरी आला, त्याला तिने सांगितले, माझ्याबरोबर इतका मोठा खोटेपणा केला. तुम्ही माझ्या माहेरी आग लागली सांगून गाडी भरून सामान तुमच्या बहिणीला देऊन आलात. मला काही माहीत नाही. आत्ताची आत्ता ते सर्व सामान परत आणा. त्याला खूप राग आला. त्याने हातात काठी घेतली, तिचे केस धरले आणि तिला मारू लागला आणि म्हणाला, तू मला काय सांगितले? बहिणीला पंधरा दिवस जेवू घातले, ते तुझ्या बहिणीला का माझ्या बहिणीला हे नाही सांगितले. माझ्या बहिणीकडून काय करून घेतले आणि तिला उपाशी ठेवले. माझ्याशी तू किती खोटे बोललीस. मला हे सर्व आधीच समजले होते. ज्यावेळी मी हरिद्वारला श्राद्ध व तर्पण करीत होतो, त्या पाण्यात रक्त पडू लागले. त्यावेळी ब्राह्मणांनी मला सर्व काही सांगितले होते, परंतु मी त्यांच्यावर विश्वास नाही ठेवला. जेव्हा मी परत आल्यावर माझी बहीण घरी आली, त्यावेळी मला सर्व काही समजले. माझे सर्व पितर उपाशी राहिले. तू किती खोटे बोललीस. माझे श्राद्ध फुकट गेले असे म्हणून तो तिला मारू लागला. तिने त्याचे पाय धरले व क्षमा मागू लागली. त्यावेळी त्याने तिला सांगितले की माझा नाही, माझ्या बहिणीची क्षमा माग. त्याने बहिणीला घरी बोलावले व पत्नीला तिच्या पाया पडायला सांगितले. ती धोदाबाईचे पाय धरून खूप रडू लागली. धोदाबाईने तिला माफ केले आणि सर्वांना मिळून हसत बोलत जेवण केले. अशा प्रकारे धोदाबाईवर पितृदेवाची कृपा झाली.
तर पितृपक्षानिमित्त आपण आज पौराणिक एक कथा ऐकली आहे. तर पहा, ही कथा आपण ऐकल्याने सुद्धा आपले पितृ ऋणातून मुक्ती होईल. पहा, अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तर पहा, आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.